नमस्कार सगळ्यांना. काल आपण ही स्लाईड बघत होतो, ज्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी आपण बघितलं होतं की ते असं म्हणतात की महात्मा फुले यांची जी पद्धत आहे ती कोणाचाही मुलाहिजा न ठेवता ही भाषा कशी अपरिहार्य आहे हे असं महात्मा फुले सांगतात, बरोबर. म्हणजे काय की या भाषेतच लिहिणं कसं गरजेचं आहे, अटळ आहे की मला ह्याच भाषेमध्ये लिहावं लागेल, तर हे ते सांगतात. तर ते असं म्हणतात की anyone who will consider well the whole history of Brahmin domination in India, म्हणजे जर कोणी बघितलं की ब्राह्मणांच्या वर्चस्वाचा जर पूर्ण इतिहास आपण भारतातला बघितला, and the thraldom under which it has retained the people even up to the present day, म्हणजे आत्तापर्यंत लोकांना गुलामासारखी वागणूक जी त्यांनी दिली, will agree with us in thinking that, म्हणजे तर हे मान्य करतील आमच्यासोबत की no language could be too harsh by which to characterize the selfish heartlessness and the consummate cunning of Brahmin tyranny by which India has so long governed. म्हणजे काय की हे जे अत्याचाराचं शासन आहे जे इतक्या काळापासून भारतामध्ये सुरू झालं आहे, तर त्या ब्राह्मणांच्या निर्दयी स्वार्थीपणाचं आणि कपटीपणा व्यक्त करण्यासाठी ही भाषा कमीच आहे. ज्या पद्धतीने मी लिहितोय ही भाषा कमी पडते, असं एकूण ह्या पॅरेग्राफमध्ये त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. मग येथे त्यांनी आपल्या भाषेच्या अपरिहार्यतेसंबंधी विवेचन केले आहे. एकीकडे ब्राह्मणांचा दंभस्फोट करावयाचा व दुसरीकडे दीनदुबळ्यांची अंधकारातून मुक्तता करायची हे महात्मा फुल्यांसमोर ध्येय असल्यामुळे त्यांची भाषा स्पष्ट, तिखट आणि झोंबणारी झाली असणे अत्यंत स्वाभाविक आहे. ठीक आहे. दंभस्फोट म्हणजे काय की त्यांचा खोटेपणा जो आहे तो बाहेर काढणे, खोटेपणा उघड करणे. एका प्रकारे फुल्यांच्या व्यक्तिमत्वाचा हा सहज आविष्कार आहे. या दृष्टीने त्यांच्या लेखनशैलीचा अभ्यास होणे आवश्यक आहे. गोरगरिबांविषयी, शोषितांविषयी त्यांच्या मनात असणारा कळवळा लेखनात अनेकविध रूपे घेतो. कधी तो धारदार उपहासात्मक पद्धतीने व्यक्त होईल तर कधी तो अपरोधिक पद्धतीने व्यक्त होईल. त्यांच्या उपहासात्मक शैलीची काही उदाहरणे. उपहासात्मक शैली म्हणजे कशी, तर विडंबन करून दुसऱ्याला कमी दाखवायचं आणि नकारात्मक पद्धतीचं बोलणं म्हणजे उपहासाने बोलणं.
तर बघा, शेतकऱ्याला मूल झाले की भट ब्राह्मणाची धनरेषा उपटते असे ते म्हणतात. तर ब्राह्मणी आशीर्वादाबद्दल उसातील इमानी कोल्हे भुकीदाखल आशीर्वाद असा उपहासात्मक उल्लेख ते करतात. भट ब्राह्मणाची धनरेषा उपटते म्हणजे काय होतं, तर म्हणजे हे लोक पुढे सरसवतात कुंडली करायला, बरोबर, किंवा मुंज करायला, अशा वेगवेगळ्या सोहळे ते सुचवतात शेतकऱ्याला आणि त्यातनं पैसा कमवण्याचा प्रयत्न करतात. ठीक आहे. मग त्यानंतर इथे सुद्धा बाहेर ब्राह्मणांच्या बाहेरख्यालीपणाबद्दल काय बोलतात, तर हा जो पॅरेग्राफ आहे तर ह्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे, तर मी पूर्ण पॅरेग्राफ वाचत नाही, तर त्यांचं असं म्हणणं आहे की बाहेरख्यालीपणा म्हणजे काय की दुसऱ्या स्त्रियांकडे जाणे, ठीक आहे, किंवा वेश्या स्त्रियांकडे जाणे, हे म्हणजे बाहेरख्यालीपणा. तर त्यांचं असं म्हणणं आहे की रात्रभर हे लोक बायकांना नाचवतात, त्यांच्या सोबत बसतात आणि तपकीर ओढतात, बरोबर, किंवा म्हणजे नायकिणीचे गाणे ऐकतात. तर असे सगळे बाहेरख्याली प्रकार हे करतात असं त्यांचं म्हणणं आहे. मग शेतकऱ्यांना नीच समजणाऱ्या ब्राह्मणांबद्दल पण त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे लोक आहेत तर हे असे सगळे कामं करण्याचे किंवा जसं मी आत्ता म्हणाले बाहेरखालीपणा करण्याचे काडी मात्र विधिनिषेध बाळगत नाहीत. विधिनिषेधचा काय अर्थ आहे, म्हणजे की एखाद्या गोष्टीला कायदेशीर किंवा धार्मिक बंदी जर का घातली असेल तर ह्याची तमा हे लोक बाळगत नाहीत असं वागताना. ठीक आहे, मी हे मुद्दामच एवढं पूर्ण वाचत नाही आहे कारण आपल्याला परीक्षेत डायरेक्ट ह्याचा काही संबंध येत नाही. हे फक्त हे कसं हे फुल्यांची भाषा त्यांना म्हणजे आपल्याला कळावी त्यासाठी नागनाथ कोतापल्ले यांनी स्पष्ट भाषाच त्यांची दिलेली आहे की ते कशा पद्धतीने बोलतायत. मग बघा पुन्हा त्यांनी तसंच दिलं आहे की जर का एखादा शेतकरी एखाद्या भट ब्राह्मण कामगाराच्या घरी गेला तर तो कामगार काय करतो, तर तो बावनखणीकडे ध्यान लावून बसलेला असतो. बावनखणीकडे ध्यान म्हणजे काय, फक्त बघा तुम्हाला ज्या शब्दांचे अर्थ माहिती हवेत ना तेवढे मी तुम्हाला सांगते. बावनखणी म्हणजे काय, आता ह्याचे 2-3 अर्थ आहेत. तर म्हणजे बुधवार पेठेच्या आधी एक जागा होती बावनखणी नावाची, तर तिथेसुद्धा ही सगळीच कामं चालायची, म्हणजे वेश्या स्त्रिया असायच्या किंवा नाचगाणी चालायची. तर अशी एक जागा होती बावनखणी नावाची. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे जे कामगार आहेत तर हे स्वतःच्या घरामध्ये असं स्नान करून भस्म लावून पुढे शाळीग्राम मांडून पूजा करत बसलेले दिसतात, पण जेव्हा डोळे झाकून ते मात्र त्या गोष्टीचाच विचार करत असतात, त्या बावनखणीचा विचार करत असतात, असा या पॅरेग्राफचा अर्थ आहे. ठीक आहे. मग ते म्हणतात की असं करताना हे भट कामगार सापडतील असं फुले म्हणतात. तसेच सप्ताहात शेतकऱ्याला नाचवणाऱ्या ब्राह्मणाचे आणि नाचणाऱ्या शेतकऱ्याचे चित्र रेखाटतात. म्हणजे काय की हे जे ब्राह्मण जे अत्याचार करतायत ते ह्या शेतकऱ्यांना कशा पद्धतीने त्रास देतात, नाचवतात. तर ते म्हणतात रात्रंदिवस पोपटासारखी गाणी गाऊन नाचता नाचता टणाटणा उड्या मारायला लावून आपण त्यांच्यासमोर मोठ्या डौलाने लोडाशी टेकून त्यांच्या गमती थोड्या वेळ पाहतात. तर असं हे अतिशय विदारक असं चित्र फुले आपल्या भाषेतून, ही सगळी फुल्यांची भाषा आहे, ही तुम्ही वाचली नंतर पॉज करून थोडं वाचा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. ठीक आहे, याच्यावर डायरेक्ट प्रश्न येत नाही, त्यामुळे आपण ह्याच्यावरती जास्ती वेळ नाही घालवणार आहोत. तर पुढचं स्लाईड बघूयात आपण. मग फुल्यांनी ब्राह्मणांचा जसा उपहास केला आहे त्याप्रमाणे शेतकऱ्यांचाही उपहास ते करतात. उदाहरणार्थ, तथापि त्यांनी एकामागे एक, 2, 3, 4 पाटाच्या बायका कराव्यात या जुलमी न्यायाला म्हणावे तरी काय. म्हणजे जेव्हा शेतकरी 2, 4, 5 बायका करतो तर तेव्हा कशा पद्धतीने ते बोलतात. माझ्या मते त्यांनी पाचवी पाटाची बायको करावी म्हणजे त्याच्या मढ्यापुढे गाडगी धरण्याच्या पेचातून त्याची मुले मुक्त होतील, असा अनेक विवाह करणाऱ्या शेतकऱ्याचा उपहास महात्मा फुले करतात. इंग्रज सरकारचा आणि इंग्रज अधिकाऱ्यांचाही अनेकदा त्यांनी उपहास केला आहे. साता समुद्रापलीकडील महाज्ञानी, धर्मराज्य इत्यादी अनेक उपहासात्मक उपमा ते इंग्रजांना देतात. आपल्या मनातील अस्वास्थ्य अत्यंत सहज स्वाभाविकपणे उपहासाद्वारे ते व्यक्त करून जातात. म्हणजे आपल्याला लक्षात येत आहे का की ShetkaryachaAsud याची जी भाषा आहे ही कशा पद्धतीने उपहासात्मक पद्धतीची भाषा आहे. उदाहरणार्थ, तत्कालीन वर्तमानपत्रांना त्यांनी गुलाबी वर्तमानपत्रे म्हटले आहे. असा उपहास, उपरोध फुल्यांच्या या ग्रंथात पानोपानी भरून वाहतो आहे. मी मागे पण म्हणाले, गुलाबी वर्तमानपत्रे म्हणजे काय? गुलाबी गोष्टी म्हणजे काय की वरवरती खूप सुंदर दिसणाऱ्या गोष्टी. तर वर्तमानपत्रांना ते गुलाबी का म्हणतात? तर ह्याच्यामध्ये ज्या बातम्या येतात, ह्याच्यामध्ये जे लेख येतात ते मूळ मुद्द्याच्या विषयी न बोलता वरवरच्या गोष्टींविषयी बोलतात, म्हणून त्यांनी वर्तमानपत्रांना गुलाबी वर्तमानपत्रे म्हटले आहेत.
त्यामुळे त्यांचे लेखन अतिशय धारदार झाले आहे यात शंकाच नाही. परंतु कधीकधी त्यांचा कळवळा कारुण्याचा तीव्र प्रत्यय आणून देतो. म्हणजे जसं ते अतिशय स्पष्ट बोलतात तसं ते करुणच्या भावनेनी सुद्धा बोलतात. तर ते असं म्हणतात की उदा शेतकरी जेव्हा कर्जबाजारी होतो तेव्हा मुलीच्या अंगावरचे दागिने विकून टाकतो, परिणामतः तिच्या नांदण्याचे चांदणे होते, असे त्यांनी म्हटले आहे. किंवा शेतकऱ्याचा जेवणाचे अतिशय करुण चित्र ते उभे करतात व म्हणतात की पाणी पिऊन दरदिवशी ढेकर देतात किंवा लग्न समारंभात अन्न न मिळाल्यामुळे मुले लांडग्यासारखी घासामागून घास संपवतात. ही सगळी वर्णने वाचत असताना वाचकांना कारुण्याचाही प्रत्यय येतो, त्यांच्या मनात असणाऱ्या कळवळ्याचा प्रत्यय येतो. म्हणजे बघा ही कशी परिस्थिती शेतकऱ्यांवरती आली होती ह्या पॅरेग्राफमधनं आपल्याला कळतंय. अर्थात महात्मा फुले यांच्या लेखनाचे आणखी एक अत्यंत महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची संपूर्ण लेखनशैली ही संवादात्मक पद्धतीची आहे. अधूनमधून ते वाचक हो असे म्हणत नसले तरी एकूण त्यांच्या लेखनामध्ये त्यांनी वाचक आणि श्रोता गृहीत धरलेला असतो. या संवादात्मक पद्धतीमुळे आणि बोलीच्या स्वीकारामुळे त्यांनी अत्यंत भावप्रवाही अशा अनेक शब्दांची निर्मिती आणि वापर केला आहे. उदाहरणार्थ चटाचटा, सुनता करणे, चिटुकली मुले, पिटुकल्या पागोट्या, चिटुकल्या शालजोड्या, टणाटणा उड्या, टपाटपा लेंड्या गळणे इत्यादी नादानुकारी आणि अर्थवाही शब्दांचा वापर ते करून जातात. का बरं? कारण की ते बोली भाषेमध्ये लिहित आहेत. तसेच नाकास नळ येणे, काशी रामेश्वरांचे अंतर, नाकाचे बाल यांसारख्या वाक्प्रचारांचा अर्थपूर्ण वापर ते करतात. तर मला होईना तुझे सहीना, दे माय धरणी ठाव, ये गे कोई तुझी डोई भाजून खाई, माझी डोई ब्याला ठेवी, उपरकी तो खून बनी अंदर की रामजानी. म्हणजे असे हे म्हणी वाक्प्रचार सांगितले त्यांनी. गंगेत घोडे नाणे, अस्मानी सुलतानी, शिमगा करणे अशासारख्या म्हणींचा आणि वाक्प्रचारांचा त्यांनी केलेला वापर ही एकूण आशया समृद्ध करणाराच ठरतो. महात्मा फुले यांच्या शैलीचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे सूक्ष्म निरीक्षण. अनुभवलेले बारीक सारीक तपशील ते अशा पद्धतीने आपल्या लेखनात भरतात की वर्ण्यविषय जिवंत होऊन उठावा, त्याला चित्रात्मक रूप प्राप्त व्हावे. वरकरणी तो तपशील वाटत असला तरी अनुभव प्रकटीकरणासाठी तो अपरिहार्य कसा ठरतो, त्यांच्या वर्ण्यविषयाला चित्रात्मकता कशी प्राप्त होते हे पुढील उतार्यावरून आपल्याला स्पष्ट होईल. घराचे पुढचे बाजूस घरालगत आढेमेढी टाकून बैल बांधण्याकरता छपराचा गोठा केला आहे. त्यात 2-3 उठणवीस सॉरी, त्यात 2-3 उठवणीस आलेले बैल रवंथ करीत बसले आहेत व एका बाजूला खंडी सव्वा खंडीच्या 2-3 रिकाम्या कणगी कोपऱ्यात पडल्या आहेत. बाहेर अंगणात उजवे बाजूस एक 8 बैली जुना गाडा उभा केला आहे. ठीक आहे, म्हणजे काय, अढेमेढे टाकून बैलाचा बांधण्याकरता छपराचा गोठा केला आहे. ठीक आहे, म्हणजे गोठा बांधला आहे. 2-3 उठवणीस आलेले बैल रवंथ करीत बसलेले आहेत. उठवणीस आलेले म्हणजे काय की विकण्यास आलेले बैल. व एका बाजूला खंडी सव्वा खंडीच्या 2-3 रिकाम्या कणगी कोपऱ्यात पडल्या आहेत. कणगी म्हणजे काय, पोते. बाहेर अंगणात उजवे बाजूस एक 8 बैली जुना गाडा उभा केला आहे. 8 बैलीच गाडा म्हणजे काय, ज्याला 8 बैल जुंपून ओढल्या जाईल असा गाडा. त्यावर मोडकळीस आलेले तुराठ्यांचा कुरकुल पडला आहे. डावे बाजूस एक चौरस ओटा करून त्यावर एक तुळशी वृंदावन बांधले आहे व त्यालगत खापरी रांजणाच्या पाणईचा ओटा बांधला आहे. म्हणजे काय की खापरी रांजण ठेवायला, रांजण ठेवण्यासाठी एक ओटा बांधला आहे. त्यावर पाण्याने भरलेले 2-3 मातीचे डेरे व घागरी ठेवले आहेत. पाणई शेजारी 3 बाजूला छाट दिवाली बांधून त्यांचे आत ओबडधोबड फरशा टाकून एक लहानशी न्हाणी केली आहे. म्हणजे काय, मोरी जी आहे ती बाहेरच्या बाजूला केलेली दिसते, बरोबर. छाट दिवाली म्हणजे काय की असं भिंतीसारखं त्यांनी तिथे बांधलंय आणि त्याच्या आतमध्ये एक ओबडधोबड फरशा टाकून न्हाणी केली आहे छोटीशी. हे बघायचं होतं. तुराठ्यांचा कुरकुल म्हणजे काय, तर तुराठे, एक सेकंड, म्हणजे ना असं ऊसाचं किंवा एखाद्या धान्याचं जे उरलेले असतात ना गोष्टी, ऊसाचं चिपाड असतं जसं, किंवा कणसं असतात वाळलेली, तर असं सगळ्याचा एक ढीग म्हणतायत ते. तुराठ्यांचा एक कुरकुल पडला आहे. कुरकुलचा अर्थ छप्पर असा होतो. असं रचून ठेवलंय, ऊस आणि असं सगळ्या गोष्टी रचून ठेवल्यात आणि त्याच्यावर असं एक छप्पर पडलंय वरती. ठीक आहे, असा ह्याचा अर्थ आहे. एवढं डिटेल बघण्याची तशी गरज नाही आहे, पण आता आपण व्यवस्थित समजून घेऊया त्या गोष्टी. मग आता हे न्हाणीचं झालं. तिच्या मोरी वाटे वाहून गेलेल्या पाण्याचे बाहेरचे बाजूस लहानसे डबके साचले आहे. त्यामध्ये किड्यांची बुजबुज झाली आहे. त्याचे पलीकडे पांढऱ्या चाफ्याखाली उघडी नागडी सर्व अंगावर पाण्याचे ओघळ पडलेली असून खुरजुली, डोक्यात खवडे, नाकाखाली शिंबडाची नळी पडून घामट अशा मुलांची जमाव जमला आहे. त्यातून किती एक मुले आपल्या तळहातावर चिखलाचे डोले घेऊन दुसऱ्या हाती हातांनी ऊर बडवून हायदोस हायदोस शब्दांचा घोष करून नाचत आहेत. कोणी दारूपिठ्याचे दुकान घालून कलालीन होऊन पायात बाभळीच्या शेंगांचे तोडे घालून दुकानदारीण होऊन बसली आहे. ठीक आहे, बघा किती भयंकर वर्णन आहे की एका ठिकाणी हे अशा पद्धतीचं घर आहे, म्हणजे काय मोडकं घर आहे थोडक्यामध्ये. आपल्याला ते लक्षात येतं की हे पूर्ण मोडकं असं घर आहे. त्यानंतर जिथे न्हाणी आहे तिच्याच मोरी वाटे ते सगळं पाणी बाहेर जातं आहे आणि तिथे डबकं झालं आहे, मग त्याच्यात किडे आहेत. मग त्याच्याच पलीकडे चाफ्याचं झाड आहे आणि तिथे खाली सगळी मुलं बसली आहेत. मग त्या मुलांचंही बघा कसं वर्णन आहे की ती उघडी नागडी आहेत, अस्वच्छ मुलं आहेत आणि कितीतरी मुलं अशी रडत आहेत आणि कोणी दारूपिठ्याचं दुकान घालून कलालीन होऊन पायात बाभळीच्या शेंगांचे, म्हणजे एका साईडला एक बाजूला एक स्त्री बसली आहे आणि तिच्या पायामध्ये काय आहे तर बाभळीच्या शेंगांचे तोडे घालून, म्हणजे ही अवस्था किती दयनीय आहे तिची. आणि मग ती ते विकती आहे तिथे साईड बाजूलाच बसून. त्याचप्रमाणे घराचे पिछाडीस घरालगत आडेमेढे टाकून छपरी गोठा केला आहे, बरोबर. त्यात सकाळी व्यालेली म्हैस, 2-3 वासरे, एक नाळपडी घोडी बांधली आहे. भिंतीवर जिकडे तिकडे कोन्या कोपऱ्यांनी घागरी, तांबडी, गोचिडे चिकटली आहेत. छपराच्या वळचणीला वेणीफणी करताना निघालेले केसाचे बुचके जागोजाग कोंबले आहेत. त्यालगत बाहेर परसात एके बाजूस कोंबड्यांचे खुराडे केले आहे. ठीक आहे, म्हणजे अगदीच दयनीय अशी अवस्था आणि गरीब, प्रचंड गरिबीत राहणारे सगळे लोक हे आपल्याला लगेच यावरनं जाणवतं. त्या शेजारी एक दोन कैकाडी झाप पडलेले आहेत व दुसरे बाजूस हातपाय धुण्याकरता व खटखटी मडकी भांडी घासण्याकरता गडगड दगड बसून एक उघडी न्हाणी केली आहे. ठीक आहे, झाप म्हणजे काय, असे तुकडे म्हणता येतील आपल्याला. कैकाडी झाप म्हणजे तुकडे. ह्याला ना अजून एक शब्द आहे, मी मुद्दामून ते कन्फर्म केलं की ह्याचा ना अर्थ पडक्या झोपड्या असा पण होतो. तर म्हणजे बघा एक दोन अशा पडक्या झोपड्यांची झापं किंवा छप्पर असे पडलेले दिसतात. हातपाय धुण्याकरता दुसऱ्या बाजूला खरकटी मडकी भांडी एक आहे. आता तुम्हाला इथे एक लक्षात येईल बघा, हे सगळ्यांना तात्पुरत्या प्रकारच्या रचना आहेत की जिथे आपल्याला दारिद्र्य जाणवतं की हे तात्पुरत्या गोष्टी करून ठेवल्या आहेत. मग माशा घोघो करीत आहेत किंवा बाजूला शेणखई केलेली आहे, मग पोरासोरांनी विष्ठा केल्यामुळे सगळीकडे माशा भणभण करीत आहेत. म्हणजे तुम्हाला एक लक्षात येते का की इथे खूपच दुर्लक्षित पद्धतीचं आरोग्य, दारिद्र्य, अजिबात पैसा नाही, ठीक आहे, शिक्षण नाही. तर ही अशा पद्धतीचं सगळं वर्णन आपल्याला फुल्यांच्या लेखनातून जाणवतं. म्हणून असं म्हणतात की खूप बारीक पद्धतीने फुल्यांचं लेखन आपल्याला जाणवतं. खूप छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी बघितल्या आणि त्याबद्दल लिहिलंय. शेजारी पलीकडे एका कोपऱ्यात सरभड गवत आणि कडब्यांची गंजी संपून त्यांच्या जागी त्या त्या वैरणीच्या पाचोळ्यांचे लहान मोठे ढीग पडले आहेत. दुसऱ्या कोपऱ्यात गोवऱ्यांचा कलवड रचिला आहे. त्याच्या शेजारी बाभळीच्या झाडाखाली मोडक्या अवतांचा ढीग पडला आहे. त्याच्या खाली विलायती धोत्रे उगवले आहेत. विलायती धोत्रे म्हणजे काय? धोत्र्याचं फूल. त्यामध्ये नुकतीच व्यालेली झिपरी कुत्री आल्या गेल्यावर गुरगुर करीत पडली आहेत. हे आपण एक एक करून बघूयात, कारण ह्याचा अर्थ खूप डीप आहे. बघा, जसं सरभड गवत व कडब्यांची गंजी संपून, ह्याचा काय अर्थ आहे की सरभड गवत आणि कडबे म्हणजे काय की आपण असं म्हणू शकतो की हे पशुखाद्य आहे. तर हे संपून त्याच्या जागी त्या त्या वैरणीच्या पाचोळ्यांचे लहान मोठे ढीग पडलेत. म्हणजे इथे असं दाखवलं गेलंय की जनावरांना जे पशुखाद्य लागतं ते सुद्धा संपलंय आणि त्याच्या जागी साधा जो पालापाचोळा असतो त्याचे लहान मोठे ढीग पडलेत. दुसऱ्या कोपऱ्यात गोवऱ्याचा कलवड रचलाय, बरोबर, म्हणजे एका कोपऱ्यामध्ये सगळ्या गोऱ्या रचून ठेवल्यात, शेणाच्या गोऱ्या. त्याचे शेजारी बाभळीच्या झाडाखाली मोडक्या अवतांचा ढीग पडला आहे. आता मोडक्या अवतांचा ढीग म्हणजे काय, तर नांगरायसाठी म्हणजे नांगरणीसाठी जी अवजारं लागतात, तर मोडके औत म्हणजे काय की अशी तोडकी मोडकी जी अवजारं आहेत जी कामाची नाही आहेत, तर त्यांचा एक ढीग पडला आहे आणि त्याच्याखाली विलायती धोत्रे उगवले आहेत. त्यामध्ये नुकतीच व्यालेली झिपरी कुत्री आल्या गेल्यावर गुरगुर करीत पडली आहे. शेजारी गव्हाणीतील चघळ चिपटांचा ढीग पडला आहे. तर गव्हाणी म्हणजे काय? गव्हाणी म्हणजे पाळीव जनावरं. तर शेजारी गव्हाणीतील चघळ चिपटांचा ढीग म्हणजे काय की चघळ चिपट म्हणजे काय, तर या जनावरांच्यासाठी ना अशी पिकं उगवतात, म्हणजे गवत किंवा झाडं शेतकरी वेगळे लावतात, तर अशा चघळ चिपटांचा ढीग पडला आहे. बाकी उरलेल्या एकंदर सर्व परसात एक तरुण बाई घराकडे पाठ करून गौऱ्या लावित आहे. तिचे दोन्ही पाय शेण तुडवून तुडवून गुडघ्या पावे तो भरले आहे. म्हणजे कष्टाची परिसीमा आपण इथे बघतो की ती बाई काय करते, ती गौऱ्या लावते आणि तिचे पाय पूर्ण शेणामध्ये बुडले आहेत. पुढे एकंदर सर्व माजघरात उंच खोल जमीन असून तेथे पाहावे तर दळण पाखडल्याचा वैचा पडला आहे. म्हणजे बघा, ही इतकी कष्ट करणारी स्त्री आहे, मग माजघरामध्ये, माजघर म्हणजे आत्ताचा हॉल आपण म्हणू शकतो, तर यामध्ये जमीन कशी आहे, तर जमीन उंच खोल आहे, सपाट जमीनसुद्धा त्याला झोपण्यासाठी नाही आहे शेतकऱ्याला. आणि मग तिथेच दळण पाखडलं आहे आणि त्याचे सगळे काड्या किंवा त्याचा सगळा कचरा जो आहे तो तिथे पडला आहे, तुसं पडली आहेत गव्हाची किंवा बाकी धान्याची. तेथे पाहावे तर निसलेल्या भाज्यांच्या कांड्या पडल्या आहेत, बरोबर, म्हणजे ज्या निवडलेल्या भाज्या आहेत तर त्याचे सगळ्या तुकडे तिथे पडलेले आपल्याला दिसतात. तर असं पूर्ण आयुष्याचं त्यांच्या वर्णन आपल्याला इथे दिसतं. येथे खाल्लेल्या गोंधळाच्या बिया पडल्या आहेत, म्हणजे खाल्लेल्या गोंधळाच्या, गोंधळ म्हणजे काय, एक प्रकारचं पीक असतं असं ह्याच्यासारखं, हरियाल बूट काय म्हणतात त्याला, त्याच्यासारखं एक पीक असतं, त्याच्यामध्ये त्याच्या बिया पडल्या आहेत. तेथे कुचक्या कांद्याचा ढीग पडला आहे, त्यातून एक तऱ्हेची उबट घाण चालली आहे, एक तऱ्हेची उबट घाण चालली म्हणजे वास येतोय त्यातनं. मध्ये खुल्या तऱ्हेची आहे बरं, हे तहेची नाही आहे. मध्ये खुल्या जमिनीवर एक जख्ख झालेली म्हातारी खालीवर पासोडी घालून कण्हत पडली आहे. पासोडी म्हणजे काय, की ती अशी झोपली आहे तिथे आणि ती कणती आहे. तिच्या उशाशी थोड्याशा साळीच्या लाह्या आणि पितळीखाली वाटीत वरणाच्या निवळीत जोंधळ्याची भाकर बारीक कुस्करून केलेल्या काला व पाणी भरून ठेवलेला तांब्या आहे. म्हणजे त्या म्हातारीकडे लक्ष द्यायला सुद्धा कोणी नाही आहे, तर तिला खायला काय दिलं आहे, साळीच्या लाह्या दिल्या आहेत आणि एका छोट्याशा वाटीमध्ये एक भाकरी कुस्करलेली तिथे ठेवली आहे. शेजारी पाळण्यात तहाने मूल टाहो फोडून रडत पडले आहे. त्याशिवाय कोठे मुलाच्या मुताचा काळा ओघळ गेला आहे, कोठे पोरांचा गू काढल्यामुळे लहानसा राखेचा पांढरा टवका पडला आहे. घरातील कित्येक कानेकोपरे चुना तंबाखू खाणाऱ्यांनी पिचकाऱ्या मारून तांबडे लाल केले आहेत. एका कोपऱ्यात तिघी तिघी चौघींचे भले मोठे जाते रोवले आहे. फुरसत नसल्यामुळे जेथे 4-5 वर्षातून एकदासुद्धा किरचणी अथवा खराटा फिरवला नाही. म्हणजे ह्यामध्ये आपल्याला काय काय दिसतं, तर ह्यामध्ये लहान मुलं, म्हातारी माणसं, किती जास्त लोकसंख्या, म्हणजे किती लोकं आहेत इथे. 4-5 त्यांनी सांगितलं की जाते आहेत, म्हणजे ही किती केवढं मोठं कुटुंब आपल्याला हे सगळं दिसतंय, बरोबर. पुढे पाहूयात. थोडासा दीर्घ असा उतारा येथे मुद्दामच दिला आहे. अनुभवलेल्या घटकांच्या सूक्ष्म तपशिलामधून ते वर्ण्यविषय कसा साकार करतात हे लक्षात यावे म्हणून. येथे शेतकऱ्याचे दरिद्री घर अंतर्बाह्य साकार झाले आहे, एवढे भाष्य या उतार्यावर केले म्हणून पुरेसे ठरेल असे वाटते. तसेच फुल्यांची एकूण शैली कशी अर्थघन म्हणजे कॉम्पॅक्ट आहे याचाही येथे प्रत्यय येऊन जातो. बरोबर, बराच मोठा होता हा, जवळजवळ 2 स्लाइड्सचा उतारा होता, पण आपल्याला लक्षात आलं की त्यांनी कशा पद्धतीचं वर्णन शेतकऱ्यांचं येथे दिलं आहे.
स्वच्छ, स्पष्ट, अर्थगर्भ आणि निश्चितार्थी लेखन करणे हे फुल्यांच्या गद्यलेखनाचे वैशिष्ट्य आहे. अर्थगर्भ म्हणजे अर्थासकट, गर्भित अर्थाच्या सकट लेखन, निश्चितार्थी लेखन म्हणजे स्पष्ट शब्दामध्ये निश्चितपणे केले जाणारे लेखन. तर ही त्यांची वैशिष्ट्ये आहेत, स्वच्छ आणि स्पष्ट. किंबहुना स्वतःच्या स्वतंत्र शैलीत एवढे प्रभावी गद्यलेखन केलेले उदाहरण तात्कालीन वाङ्मयात अपवादाने सापडेल असे म्हटले तर अतिशयोक्ती होऊ नये. उत्तम गद्यलेखन करणाऱ्या या गद्यलेखकाच्या लेखनशैलीमध्ये कधीकधी गद्यकाव्याचा प्रत्यय येतो. अर्थात अशी गद्यकाव्यात्मकता फुल्यांच्या लेखनात क्वचित सापडते, बरोबर. परंतु फुल्यांनी जर मनात आणले असते तर केवढे उत्कट गद्यकाव्य त्यांनी लिहिले असते याची कल्पना येण्याएवढे त्यांचे काही ठिकाणचे गद्यकाव्य प्रभावी आहे. म्हणजे ते विद्येविना मती गेली जे आपण वाचलं ना, त्याबद्दल ते सांगतायत की ते म्हणतायत की खूप क्वचितच त्यांच्या गद्यकाव्याचा आपल्याला तिथे प्रत्यय येतो. मग पण ते इतके उत्तम रीतीने गद्यकाव्य करतात की आपण काही ठिकाणी जे बघतो त्यांचं गद्यकाव्य ते किती प्रभावी आहे हे आपल्याला लक्षात येतं. क्वचित प्रसन्नतेचा शिडकाव करणारे गद्यकाव्य म्हणून आपणास ShetkaryachaAsud या ग्रंथातील पुढील उतार्याचे निर्देश करता येतील. आता त्यांनी गद्यकाव्याचा एक उतारा आपल्याला दिला आहे, ठीक आहे. तसं आता 33 नंबर स्लाईडपर्यंत आपलं झालं, ही 33वी आहे. आता फक्त 33 ते 38 एवढ्याच राहिल्या आहेत. तर आपण हा खूप मोठा झाला व्हिडिओ, तर आपण आता हे पुढच्या व्हिडिओत बघूयात, ठीक आहे. धन्यवाद.